मंत्री आपल्या भाषणामध्ये कधीकधी गमतीने बोलतात. प्रत्येक गोष्टीचा आपण बाऊ करू लागलो तर ही गोष्ट योग्य नाही. काही स्टेटमेंट महत्त्वाचे असतात, काही चुकीचे असतात. संजय शिरसाट जे बोलले त्यांचं चुकीचं वाटत नाही, परंतु त्यांना संयम ठेवून बोलावं असा सल्ला मी देईन. मेघना बोर्डीकरसोबत बोलणं झालं, त्याचं बोलणं माध्यमांवर अर्धवट दाखवण्यात येत आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मेघना बोर्डीकर यांच्या संदर्भात माध्यमांनी विचारले असता बोलत होते. त्याचबरोबर हत्तींनी नेण्यासंदर्भात शासनाचा निर्णय नाही, या संदर्भात तक्रारी झाल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगानं मुंबई उच्च न्यायालयानं पिटिशन दाखल करण्यात आलं. न्यायालयाने यावर हायपॉवर कमिटी तयार केली. कमिटीनं रिपोर्ट सादर केला. राज्यात एलिफंट सेंच्युरी नाही. उच्च न्यायालयाचा निर्णय सुप्रीम कोर्टात चॅलेंजिंग झाला. सर्वोच्च न्यायालयानं तो नियम कायम ठेवला होता. हा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे. शासनाची यात कुठलीही भूमिका नाही. भाविकांच्या भावना समजून या संदर्भात मंगळवारी आमदारांसोबत बैठक लावली आहे, असे माध्यमांशी अमरावतीमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
मंत्री एखाद्या भाषणामध्ये एखादी गोष्ट कधीकधी गमतीने पण बोलतात. आता प्रत्येक गोष्टीचा जर आपण बाऊ करू लागलो तर हे काही योग्य नाही आहे. माध्यमांनाही माझी विनंती आहे की हां, काही स्टेटमेंट हे सिरियस असतात आणि ते चुकीचे असतात, पण आता शिरसाट जे बोलले त्याचं इंटेन्शन काही मला चुकीचं वाटत नाही.
हे नाही.
तरी मी त्यांना सल्ला देईल की त्यांनी या ठिकाणी थोडं संयम ठेवूनच बोललं पाहिजे. आणि मेघनाताईच्या संदर्भात मेघनाताईंशी मी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की मी जे काही म्हणाले ते अर्धवट दाखवण्यात येत आहे किंवा अर्धवट त्याच्या संदर्भात माहिती दिली जाते आहे आणि सगळी माहिती मला भेटून ते देणार आहेत.
अ, माधुरी हत्तीनी संदर्भात आज जर आपण पाहिलं तर कोल्हापूरमध्ये मोर्चा मोठा निघालेला आहे. अ, वनतारामधनं हत्तीनीला.
तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की या संदर्भात हा काही शासनाचा निर्णय नाही आहे. या संदर्भात काही तक्रारी झाल्या होत्या, त्याच्यावर मुंबई हायकोर्टमध्ये एक पिटिशन झाली. त्या पिटिशनमध्ये मुंबई हायकोर्टाने एक हाय पॉवर कमिटी तयार केली. या हाय पॉवर कमिटीने एक रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कुठलीही एलिफंट सँच्युरी नाही आणि म्हणून अन्यत्र तिला ठेवलं पाहिजे, क्रुएल्टी अगेन्स्ट ॲनिमल अशा प्रकारचे काही विषय त्यांनी मांडले होते आणि त्या आधारावर हायकोर्टाने निर्णय दिला. हायकोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाला. सुप्रीम कोर्टाने देखील तो निर्णय कायम ठेवत ही जी काही हत्तीण आहे तिला त्या ठिकाणी कुठल्या तरी सँच्युरीमध्ये ठेवावं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यांना वनतारा सँच्युरीत ठेवा, अशा प्रकारे हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. त्यामुळे या संदर्भात शासनाची थेट कुठलीही भूमिका नाही, पण शेवटी समाजामध्ये त्या संदर्भातला एक रोष आहे आणि विशेषतः जे भाविक आहेत त्या भाविकांच्या मनामध्ये ही भावना आहे की आम्ही तिची पूजा करायचो आणि त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी नांदणी मठामध्ये किंवा त्या परिसरामध्येच त्यांचं अस्तित्व हवं आहे. तर निश्चितपणे मी मला आज त्या ठिकाणी आमचे काही आमदार खासदार माझ्याशी त्यांनी चर्चा केली. मी या संदर्भात एक मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि या बैठकीमध्ये लीगल ऑप्शन्स काय आहेत, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर परत आणता येईल किंवा काय त्याची वेगळी व्यवस्था करता येईल, अशा सगळ्या बाबी त्या ठिकाणी आपण ठेवू. पण ही मूळ केस जी आहे ही केस ॲक्टिव्हिस्ट आणि ज्यांच्याकडे ही व्यवस्था होती त्यांच्यामधली केस होती. अर्थात त्याच्यामध्ये जो काही सरकार म्हणून वन विभागाचा रोल होता तेवढाच वन विभागाने त्यावेळेसचे जे काही अहवाल दिले आहेत, पण कुठेही याच्यामध्ये सरकार म्हणून थेट हा निर्णय घेण्यात आलेला नाही. हा सुप्रीम कोर्टाने घेतलेला निर्णय आहे.